पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट, गोरेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था आणि सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील पतसंस्था यामधील ठेवीदारांच्या रकमा संस्था देत नसल्याने रकमा व्याजासह मिळाव्यात आणि MPID कायद्याअंतर्गत पतसंस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी सहाय्यक निबंधक कार्यालयाबाहेर ठेवीदारांनी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेच्या माध्यमातून वृद्ध महिला व पुरुषांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी बोलताना संघटनेचे अध्यक्ष अरुण आंधळे म्हणालेत की ग्रामीण भागातील हातावर पोट असणारे कामगारांच्या कष्टाचे पैसे वरील संस्थांमध्ये अनेक वर्षांपासून ठेवी रूपाने ठेवण्यात आलेले आहेत. तसेच पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांचे पैसेही या संस्थांमध्ये आहेत. मोलमजुरी करून उपजीविका करणाऱ्या महिलांनी मोठ्या प्रमाणात या संस्थांमध्ये आपल्या कष्टाचे पैसे ठेवलेले आहेत. हे पैसे तातडीने मिळावेत ही आमची आग्रही मागणी असून या प्रश्नी सहाय्यक निबंधक साहेबांनी लक्ष घालावे अशी आग्रही मागणी यावेळी श्री आंधळे यांनी आंदोलकांसमोर बोलताना केली आहे. उपोषणात माजी सैनिक राजेंद्र औटी, निलेश गाडगे, चंद्रकांत पाचारणे, रामचंद्र गाडगे, पोपट दरेकर, किशोर झंजाडे, उत्तम खोडवे, राजाराम थोरात, नंदकिशोर कदम, गंगाधर सोनवणे आदींसह वरील संस्थांचे ठेवीदार सहभागी झाले आहेत.
या ठिकाणी जिल्हा निबंधक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी पारनेर तालुक्यातील सेनापती बापट व गोरेश्वर पतसंस्था या पतसंस्थेच्या ठेवी त्या संस्थांचे जे चालक आहेत त्यांनी बरेच दिवस झाले देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेतर्फे हे उपोषण आजपासून अहिल्यानगर कार्यालय जे आहे उपनिबंधकांचे या कार्यालयासमोर सुरू आहे. आमच्या ठेवीदारांना या ठेवी त्या देण्यात याव्यात अशी आमची शासनाकडे, सहकार आयुक्तांकडे, सहकार मंत्री जे कोणी असेल त्यांच्याकडे असे निवेदन आहे. पारनेर तालुक्यातील अनेक पतसंस्था डबघाईला आल्या आहेत. काही पतसंस्था उत्तम प्रकारे त्या ठिकाणी काम करत आहेत आणि त्या पतसंस्थांचा आदर्श घेऊन या पतसंस्थांनी या ठेवीदारांना न्याय द्यावा अशी संघटनेतर्फे निवेदन आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की गेले अनेक दिवस हे ठेवीदार त्या संस्थांमध्ये चक्रा मारत आहेत, परंतु त्यांना टाइम पे टाइम आपण ज्याला म्हणतो आणि किरकोळ रक्कम दररोज दिली जाते. तेव्हा हे जे संचालक मंडळ आहेत किंवा प्रशासक मंडळ आहेत किंवा उपनिबंधक आहेत यांनी या ठेवीदारांना न्याय द्यावा अशी आमच्या संघटनेतर्फे या अधिकाऱ्यांना विनंती आहे. जोपर्यंत या आमच्या ठेवीदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी सुरूच राहील आणि शासनाने या ठेवीदारांना न्याय देऊन ताबडतोब लक्ष द्यावे. मग जिल्ह्याचे पालकमंत्री असोत किंवा इतर जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या आमच्या ठेवीदारांना न्याय द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.